धराजी गुरुवाचा माल चला पचपचीत आहे पाण्यासारखा. रोख पैसे देऊन पण साल्याकडे पैसे पचपचीत दारू मिळते.
हे डायलॉग इकडे नाही, नाटकात बोला, नाटकात.
धराजी बरोबर. ही कोणती काल विक्रांतने माझ्यासाठी.
लेखक दशरथ राणे, दिग्दर्शक.
आज आमचा प्रयोगाचा दिवस आणि आज सकाळीच नटी आली आहे मागे, बघा शकता रिहर्सल चालू आहे. नटीला दाखवतो, तू नटी आहेस. आम्ही आता घरी आलो आणि इथे काय बघतोय बघा, मोठे फणस चोरते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आणि मागच्या एक महिना तुम्ही माझी इंस्टाग्रामला वगैरे स्टोरी बघतच असाल, नाटकाची Practice ची वगैरे टाकायचो. जी एक रील टाकले, देवाघरचा न्याय या नाटकाचं नाव आहे, त्याचे रील वगैरे तुम्ही बघितलंच असता. गावी आलो आहे, आजचा दुसरा दिवस. काल आलो मी गावी, आजपासून आमची रिहर्सल गावी चालू करणार आहेत. पांडू काका पण आलेत, बाबल्या गुरव नाटकामधले. तर आम्ही जातोय, अस्मित पण आलाय, त्याच्या हातात आमच्या नाटकाची पुस्तकं आहेत. तर बोललेले 2:30 वाजता शाळेजवळ भेटायचं, शाळेत आहे Practice, जी आमची गावची शाळा आहे तिकडे. तर बघू कोण आलं आहे की नाही ते. मित्रांनो हे बघा, ही आमची मागे शाळा आहे, बॅनरच्या मागे आहे. मित्राला कॉल केलेला, तो बोलला येतात सगळे 15-20 मिनटामध्ये, कॉल करतो बोलला. तर आम्ही थांबतो, घरी जाऊन पण काही फायदा नाही. आणि हा बघा इथे आमचा बॅनर लागलाय, हा बघा देवाघरचा न्याय. हो हे बघा, हे आमचे सगळे कलाकार, हे बघा. आणि 2-3 ठिकाणी लावल्यात. मुरांब्याजवळ होता बॅनर, Pachal ला लावलाय कुठे मला माहिती नाही. गावाला बोलतात लावलाय, पण मी अजून काय बघितला नाही. आणि इकडे लावलाय शाळेजवळ, आणि देवळाच्या इथे मला वाटतं लावला असेल, मी पण अजून बघितलं नाही कुठे कुठे लावल्यात. बघू आपण यांची वाट बघूया, नाही तर मी आता घरी जाईन. आणि त्याला बोललोय मला निघशील तेव्हा कॉल कर, मग मी पण तेव्हाच येईन. कॅन्सल, घरी जायचं. हा फोनच बघ कसा आहे.
का कॅन्सल का? कोण कोण कॅन्सल होतं? जरा मला फोन बिल लावून दे.
मी बोललो काय करणार,
तू ते किरणला फोन लाव.
लावलेला.
काय बोलला?
तो बोलला की 3:30ला जमणार आहे सगळे, की आता त्यांना फोन केलेला तर कोण जमलं नाही, ते अनिकेत वगैरे बोलले की 3:30पर्यंत येऊया आपण.
हां. हां, आणि दुसरं?
दुसरं काय नाही बोलले, जा घरी तू बोलला, नंतर मी तुला फोन करेन. घरी जाईन, किरण माझ्या इथूनच येईल मला वाटतं, मला बोलवायला आवाज देईल, तेव्हा आम्ही येऊ आणि तुम्हाला परत दाखवू. चला. ए, काय चोरी करताय ओय? ए काय? हा कोणाचं झाड आहे काय? हे कडवाच्या पोरा कुठे आते?
आलो खाली जाऊन आलो.
मोठ्या डोक्यात पडेल ना, मी कॅच करू काय? मित्रांनो आता बोट काय, आम्ही आता घरी आलो आणि इथे काय बघतोय बघा, मोठे फणस चोरते.
हा लागली वाट. ये.
हो झाला कशाला?
त्याचा जरा चिक गळू दे, इथे त्याला ठेवतो मी चिक्का आला. फणस दाखव. हे पान पण राहिलं त्याला रे. पाणी प्यायला नाही, पाणी तर तिथं पण भेटलं असतं. अरे मी आलो कशाला तरी, काय चला मी विसरलो. चला नंतर भेटू परत जाऊन. लवकर चल, ती वाट बघते. बाबल्या गुरव, ओ बाबल्या गुरव, ओ what a character. एक नंबर दिसताय तुम्ही, एकदम बाबल्या गुरुवासारखे दिसताय.
ठेवलं मी.
चला आता आमचा गणेश पण आला आहे, जाऊया.
वाचलं हे बघ, फोटो काढून ठेवलाय.
मी काल रात्रभर ट्रेन मध्ये वाचत होतो.
आणि इथं झोपेत पण वाचत होता.
काय काय पण सांगतो रात्रभर आम्ही काय अलिबागवरून आलेलो रात्रभर बाहेर.
काय पण आपलं चल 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 ब्लॉक करतोयस. चल चला.
अरे आणि पट्टी बिट्टी आले, ह्याच्या आंधळ्याचं कॅरेक्टर आहे थोडं म्हणून.
डोळ्याला लावायला काठी भेटत नाहीये.
आणि हे बघा ही पट्टी ती डोळ्याला लावणार,
हे बघ नीलू आला.
काठी आता चिव्याची बनवायची आहे.
शिव्याची बनवावी लागणार ह्याच्यासाठी एक काठी.
नीलूची आहे ना गाडी? नीलूची आहे ना?
ह्याला काठी लागणार आहे, मला समशेर बिमशेर लागणार आहे आणि का लागणार आहे.
कुठची नाही.
<laughs>
आणि गॉगल आणलाय, गॉगल मेन आहे.
ए भाऊजी कुठे आहेत? खाली आहेत की इथं आहेत?
मी काय बोलतो, Practice कुठे करायची?
तर बघ मठात चारी बाजूने येतील पब्लिक मठावर.
मी बोलतो मठात कोण ना कोण येत राहील.
शाळेत कोण ना कोण येणार.
शाळेत मग गुपचूप आतमध्ये दरवाजा बंद करून करू शकतो रे.
चल तिथनं काठी उचलूया.
हा, ते
आणि बघूया शाळेजवळ जाऊन. डिरेक्टर कुठे आपले? डिरेक्टर
कुठला
ते डायरेक्ट आहे.
डिरेक्टर डिरेक्टर
दिग्दर्शक, दिग्दर्शक.
आणि सहाय्यक दिग्दर्शक, हो दिग्दर्शक,
वातावरण मस्त झालं एकदम. आणि सहदिग्दर्शक कुठे आहे?
सह दिग्दर्शक.
हे करून आलाय.
बघा मित्रांनो, आमचं गाव बघा कसा आहे तो. चारी बाजूने एकदम हिरवळ नाही आहे, कारण हा मे महिना आहे.
गाडीला
ए तू हे घेऊन कुठे जातोय?
Natak करायला.
कोणाचा नाताच आहे?
जग.
<laughs>
ढोल घेऊन मला वाटलं आरतीला चाललंय. हे खरं तू इतिहासातला वाटला पाहिजेस. तुझी भूमिका विनोदी नाहीये.
बरोबर बोललास तू.
सहदिग्दर्शक म्हणतात.
सह दिग्दर्शक. भारी वातावरण झालंय ना रे,
पाऊस आला नाही, 2 दिवस पाऊस आला नाही पाहिजे.
असं वाटतंय येईल पाऊस.
होत नाही होत ना.
Anush
बाय, माझी तू ब्लॉग मध्ये फुल इज्जतच काढतोय. बोल.
काय असं तू लेक्चरच देत होता?
हा
तर मित्रांनो, माझा नवीन हेअरस्टाईल लुक माझा नवीन. आता आमचे गावचे सगळे जमले. हे आमचे पप्पाजीचा रोल करणारे, ते पण खूप आधीपासून नाटकात काम करतात, डिरेक्टर, ॲक्टर आहेत. तर आता आमच्या नाटकात पण हे आहेत, ॲक्टर म्हणून आहेत. पप्पांची जी भूमिका आहे सुरुवातीपासूनची ते हेच करणार आहे. आता सगळे जमले तिकडे. हा मठ आहे आमचा, तर इथे सगळे आता Practice वगैरे करतील. इथे आता सगळं लावतात, कशी रिहर्सल वगैरे काय करायची आहे ते.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर, मित्र वडला असा असा मित्र आहे आपला.
5,000 रुपयाची दारू. काल विक्रांतने माझ्यासाठी 5,000 रुपये खर्च केले.
काल विक्रांतने माझ्यासाठी 5,000 रुपये खर्च केले.
5,000ची दारू पाजली असेल तुला.
त्या 5,000ची दारू नाही पिणार तर काय सत्यनारायणचा प्रसाद घेणार का? का सत्यनारायणचा तीर्थप्रसाद घेणार काय? शानी कुठले.
शिमग्याची आमच्या जगभर चर्चा, हे शिमग्याची आमच्या जगभर चर्चा, गणेश चतुर्थी आमचा सण.
The next day.
तुझं आयुष्य काढावं लागणार आहे मला.
विक्रांत, विलास आहे का घरात?
नीतिमत्तेने माणुसकीने वागणाऱ्या पप्पांची
मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आणि आजची आम्ही रिहर्सल चालू केली आहे दुसऱ्या अंकाची.
मला परमेश्वराने दिले.
बघा. ए विलास, तुझी एंट्री आहे आता.
विचारांचं
टाईट फुल टाईट माईट टाईट.
डोळ्यासमोर फक्त एकच विचार होता.
सरळ मार्गाने जमलं नाही तर आड मार्गानं.
सरळ मार्गाने जमलं नाही तर आड मार्गाने जायचं.
चांगला नाही तर वाईट मार्गानं.
चांगला नाही तर.
आणि हे प्लॉट सीन काढून ठेवलेत आताच माळ्यावर ह्यांच्या का. ते साफसफाई सगळ्यात चालू आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
1 hour later.
मित्रांनो, आताच आम्ही आलो आहोत सगळे जेवायला. आमचे कलाकार वगैरे सगळे पुढेच बसलेत लाईनीत, बघू शकता आपण पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. विक्रांत, विलास आहे का?
हा विक्रांत आहे.
विलास प्यायला गेला.
भात भात थोडा का? थोडा थोडा.
ए, मग फोटो काढ आणि पाणी दे.
परत इथेच.
3 hours later.
नाही सांगितलं नाही ना, याच्यावरतीच लाव.
बिंदास. काय चुकलं तर चुकलं, पुढे जायचं, थांबायचं नाही कोणी.
ओणी ओणी विचार, ओणी ओणी आलं ना की सुरुवात हे कर, मग पाठवतो.
आपण मोठे आहात.
आता.
अरे मला वेडा समजतोस काय तो? आपल्या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा दिवाळा वाजलेला दिसतंय. अहो म्हणूनच तर त्या दीड दमडीच्या शिकुड्यानं आमचा अपमान करण्याचा धाडस केलाय.
अंक दुसरा आणि शेवटचा, देवाघरचा न्याय. लेखक दशरथ राणे, दिग्दर्शक अजय आंबेरकर, सहदिग्दर्शक आकाश फाळके, आनंद गुडेकर, अरुण मादलकर, नेपथ्य विजय वाळ.
नेमाने कुणी रखडती क्षणिक अनिक, कुणी रखडती क्षणिक अनिक, कुणास लाभे हे देवा घरचा न्याय कुणा.
मित्रांनो, आता वाजल्यात 12:15. आमची नाटकाची Practice अजूनपर्यंत चालू होती. आता सगळे आले, मागून येत आहेत. आम्ही थांबा, आम्ही नारकरवाडीत गेलेलो प्रॅक्टिससाठी. आता जातोय देवळामध्ये, आम्हाला जेवायचं आहे. अजून सगळे उपाशी आहेत. 12:15 वाजले, अजून कोण जेवलं नाही. सगळ्यांना भूक लागली. हा नाही दाखवत कोणाला, माहिती आहे तू काय करतोयस ते.
खूप भूक लागली, खूप भूक लागलाय.
ते हा ते जाऊ दे. आणि आंधळ्याला कसं दिसायला लागलं?
आता मला रात्रीचं दिसतं, दिवसा दिसत नाही.
हिरो हिरो किती ऑर्डर मारली बेवड्या, बेवड्या तू किती ऑर्डर मारली बेवड्या.
चिकना हे चिकन. तू नुसती लाईट मारतोस, मला माहिती आहे, तू खूप साईड. अरे खाली दाखव.
दिसतंय खाली.
अरे हा यार.
तर मित्रांनो चला, आपल्याला सगळ्यांना भूक लागली. आता आम्ही जाऊन थोडंसं भोजन हे करतो, काय बोलतात त्याला, जेवतो आम्ही.
थोडस नाही, थोडस नाही, पोटभर जेवायचं.
आता डायरेक्ट उद्या सकाळची रिहर्सल बघा. चला, Good morning.
The next day.
आज आमचा प्रयोगाचा दिवस आणि आज सकाळीच नटी आले आहे. मागे बघा शकता रिहर्सल चालू आहे.
नटीला दाखवतो, तू नटी आहेस. विलन भुजंग पाटील काय शिव्या तू. आज सकाळी मला वाटत नाही आमचं होईल, बघू आता. त्या हिरो आणि हिरोईनचा जो सीन आहे डान्सवाला तो करून घेतात. आमचं झालं तर मग तुम्हाला नंतर मी दाखवतो आज संध्याकाळी प्रयोग कसा होतोय काय माहिती. नाही आंघोळ नाही गेले, चेहरा बघा माझा काळा पडला.
निरूला कोपऱ्यात घ्याय का आणि तिथं काय ते शिकवा. हा ना, वाड्या तरी जावे जेवण.
बाळा झोपायला पाहिजे नाही तर आवाज सुटला पाहिजे मला घरी देव.
मित्रांनो फायनली आमची रिहर्सल झालेली आहे. बघा आमची प्रॉपर्टी घेऊन आम्ही जात आहोत. काय करताय मागे? मित्रांनो आम्ही गावाला आल्यापासून किती 3 वेळा केली ना, 3.
काल तर पूर्ण दिवस.
हां, परवा संध्याकाळी, कालचा अख्खा दिवस आणि आता सकाळपर्यंत किती वाजले? 12:45. 12:45 वाजलाय आणि आता आम्ही जातोय घरी. आता आम्ही सध्या आराम करणार आहोत कारण 2-3 दिवस फुल बिझी होतो.
आपलं नाटक कधी आहे?
नाटक आज रात्री आहे, 11ला चालू आहे.
10:30 वाजता.
आमची आज म्हणजे नव्हती होणार आमची रिहर्सल, पण नटी आज सकाळी आल्यामुळे थोडीशी घेतली आहे.
ए यमन, वरती जातोय.
हा आमचा पेवडा विलास. विलास काय बोलशील?
हे गणपती बाप्पा मोरया आहे.
विक्रांत तू तरी काहीतरी 2 शब्द बोल.
विलास आहे का घरात?
नाही नाही, तो धनाजी गुरुवाकडे गेलाय.
बाप्पा आहे का घरात? अरे धराजी गुरुवाचा माल चला पचपचीत आहे पाण्यासारखा. रोख पैसे देऊन पण साल्याकडे पैसे पचपचीत दारू मिळते.
हे डायलॉग इकडे नाही, नाटकात बोला, नाटकात.
धनाजी ही कोणती बागी बागी बागिनीकडचा माल
मित्रांनो ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची सगळी रिहर्सल वगैरे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, भेटूया आपण कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये.
बागिनी बागिनी
Like share
Like share subscribe आणि सगळी घंटी पण वाजवा, बेल वाजवा, बेल.
subscribe काय.
घंटा दाबा जेणेकरून आम्हाला मोठ्याने आवाज येईल.
चला बाय बाय.
चला बाय बाय.